SWAMI SAMARTH. नमस्कार मित्रांनो, आपल्या SWAMI SAMARTH MARATHI या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून हार्दिक स्वागत. स्वामींनी पाठवलेला हा संदेश आपण सर्वांनी शेवटपर्यंत नक्की ऐकू. तर चला मग पण स्वामी संदेशाला सुरुवात करू. तर भक्तगण स्वामी समर्थ म्हणतात, प्रत्येकाच्या जीवनात वाईट दिवस बघितल्याशिवाय चांगल्या दिवसाची किंमतही कधीच करत नाही. आपल्यावर अनेक प्रसंग येतात, वाईट वेळ येते, परंतु आपल्याला वाईट वेळ पाहिल्याशिवाय चांगल्याची किंमत कधीही करणार नाही. यातून सद्गुरू श्री स्वामी समर्थ आपल्या आपल्याला असे सांगत आहेत की बाळांनो, तुम्ही तुमच्या जीवनात संकटात अडकलात असाल, चारही बाजूने वाईट वेळ घेरलेले असाल, दुःखामध्ये चिंतेमध्ये असाल, तर अनेकदा आपल्याला असेही वाटते की हे जग सोडून जाऊ का, लोक टोचून बोलत असतील. तर ही वाईट वेळ असते आणि ही वाईट वेळ प्रत्येकाच्या आयुष्यात येते. तुम्ही गरीब असा ना श्रीमंत किंवा वाईट वेळ असेल तरी पण तुम्हाला कधी पण ही वेळ आड आवडतच नाही. तुम्ही गरीब असो वा श्रीमंत, वाईट वेळ ही कोणालाच सुख दुःखाने प्रत्येकालाच येते. यासाठी स्वामी सांगतात, तुम्ही जर माझे खरे भक्त असाल तर तुमच्या वाटेला तोंड देण्याची शक्ती पाहिजे. प्रत्येकाने वाई या वाईट वेळेला सामोरे जाण्यासाठी तयार राहावे. कारण प्रत्येकाने मनात हे ठेवायचे आहे की आपल्या आयुष्यात जरी आता साध्य वाईट असले तरी पुढे जाऊन चांगली वेळ ही येणारच आहे. कारण आपण स्वामी सेवक आहोत. स्वामी आपल्या सदैव पाठीशी असतात. स्वामी समर्थ यांच्या प्रत्येक भक्तावरती जरी वाईट वेळ आली तरी पण त्यांच्या सदैव पाठीशी असतात. स्वामी समर्थ आपल्या अशीच वेळ देतात जे आपण सहन करू शकतो. स्वामी आपल्याला कायमस्वरूपी अशाच लेवलेचे दुःख द्यात जे आपण पेलू शकू. आपल्याला जे काही शक्य होणार नाही असे दुःख स्वामी आपल्याला कधीच देत नाही. व हे दुःख जरी स्वामींनी आपल्याला दिले यातून आपण खचून जायचे नाही. कारण स्वामी समर्थाने आपली परीक्षा घेण्यासाठी आपल्याला हे दुःख पाठवले असते. व स्वामी नेहमी म्हणतात, प्रत्येक दुःखाच्या पाठीमागे सुखाचा डोंगर हा नक्कीच असतो. त्याचप्रमाणे प्रत्येक धोक्याच्या पाठीमागे खूप चांगला असा निसर्गाने रम्य झालेला असा डोंगर असतो. त्याचप्रमाणे दुःखाचा धो धोक्यामागे निसर्गासारखा आनंदाचा कायमस्वरूपी दर वाढलेला असतो. त्यामुळे कितीही दुःख आले तरी अजिबात घाबरू नका. त्याचप्रमाणे दुःखाच्या धोक्यामागे निसर्गासारखा आनंदाने कितीही मोठे असले तरी आपले कर्तव्य करत राहा. आपण जर आपले कर्म चांगले ठेवले तर समोरणारा दुःखाची किंमत ही काय कायमस्वरूपी कमी राहील. आपण कायमस्वरूपी आपल्या कर्मावरती विश्वास ठेवला पाहिजे. स्वामी म्हणतात, सत्कर्म करत राहशील तर कायमस्वरूपी तुझ्या वाटेला सुखदुःखातील पंधरा दुर्गम केले तर दुःख वाटेला येण्यापासून मी अडवू शकणारे. मी बाळा तुला फक्त योग्य मार्ग व मार्गदर्शन करू शकतो. त्या मार्गावरती चालायचे का नाही हे शेवटी प्रत्येक भक्तांच्या हातात असते. तेव्हा फक्त आता तुम्ही स्वतःला विचार विचारा, आपण सत्कर्म करत आहात की दुष्कर्म? आपण जर सत्कर्म करत असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आपला स्वामी स्पर्शनेला नक्की सबस्क्राईब करा. फक्त नाव. जेव्हा आपल्या जीवनात दुःख असतात तेव्हा आपल्याला एक प्रतीक्षा असते की चांगले होईल, केव्हाही एकदाची वाईट वेळ निघून जाईल व आनंदास आनंदी. आणि जेव्हा दुःख आपल्या संपते या अख्ख्या जगात फक्त तुम्ही समजू शकता. म्हणून स्वामी म्हणता, या दुःखाची किंमत या पूर्ण जगामध्ये फक्त माझ्या प्रत्येक भक्त समजू शकतो. कारण की त्या दुःखापलीकडचा आनंद किती जरी चांगला असला तरी हे दुःख कधीही विसरता येत नाही व हा विसर पडू न देता आपण त्या दुःखाची किंमत केली पाहिजे. कारण की आपण ते दुःख विसरलो तर आनंदाची किंमत आपल्याला कळणार नाही. त्यामुळे कितीही मोठे दुःख आले तरी पण हताश होता कामा नये. उलट आपण त्या दुःखाचे स्वागत करून त्यामागे हे बघायचे आहे की आता जर एवढे मोठे दुःख आले आहे त्याच्या मागे येणारा आनंद हा दुःखापेक्षा खूपच मोठा असेल. त्यामुळे वाईट दिवस बघितल्याशिवाय चांगल्या दिवसाची किंमतही कधीच करता येत नाही. स्वामी भक्तांनी स्वामी काय मंडळ बाल, तुम्ही वाईट वेळेमधून खचून जाऊ नका. श्री स्वामी समर्थ.